एकमेकाशी चर्चा कराव्यात यासाठी आज सगयना या ठिकाणी आलेलो आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथबाई शिंदे यांनी या सभापतीपदाची माझ्यावर जबाबदारी टाकली आपल्या सगळ्यांना वाटत असेल किंवा का टाकले पण कट झाला की काय तशी काही परिस्थिती नाही तसा काही विषय नाही हा जो पदाचा विषय गेल्या वर्षा दीड वर्षापासून प्रलंबित होता कामाच्या व्यस्ततेमुळं पाठपुरावा करणं किंवा त्याचा फॉलोअप करण्याला आम्हाला वेळ मिळाला नाही अधिकारी सुद्धा फारसे काही ते बिझी असल्यामुळं तो विषय मागं पडला होता एक चार पाच महिन्यापूर्वी प्रधान सचिवाशी चर्चा झाली त्यांनी हा विषय काढला स्वतःहून त्याच्यानंतर साहेबांकडे गेलो साहेबांनी केल्याच्या नंतर सुद्धा अधिकाऱ्यांकडनं खाली उभं यायला मंत्रालयातून पेपर जिल्हाधिकारी आणि पोलीस कमिशनर एस पी या सगळ्या प्रक्रियेला वेळ लागला म्हणून ही नेमणूक आता झाली तसं त्याला त्याच्या व्यतिरिक्त काही दुसरं कारण नाही लोकांच्या मनामध्ये जो समज झालाय तसंही काही नाही आहे आणि अशा प्रकारे मुख्यमंत्र्यांनी विश्वास यासाठी टाकलाय हे पद ग्लॅमरसली मोटर जरी नसलं तरी या कामाची व्याप्ती पाहता याच्यामध्ये बरंसं काही चांगलं काम करण्याचा स्कोप आहे एक चांगली संस्था आहे कर्मचारी चांगले आहेत इथं साधनं चांगली आहेत आणि त्या माध्यमातून पंतप्रधानांचा जो ड्रीम प्रोजेक्ट आहे प्रधानमंत्री आवास योजना मुख्यमंत्र्यांनी जे स्वप्न पाहिलं गोलगरिबांना घरं स्वस्तात घरं चांगली घरं आणि पारदर्शक कारभारातून ती उभी राहणारी घरं हा विषय असल्यामुळं माझ्यावर ही महत्त्वाची जबाबदारी टाकली आणि टाकताना मला सांगितलं की एक चांगलं काम करण्याची संधी आहे मी नक्कीच त्याचं स्वीकारून आज पदभार स्वीकारलेला आहे येणाऱ्या काळामध्ये ठीक आहे कदाचित पंधरावीस दिवसांनी आचारसंहिता लागेल पण महिना दोन महिन्याच्या आचारसंहिता संपल्यानंतर पुन्हा एकदा नव्या जोमानं चांगल्या पद्धतीनं कामाला लागून पश्चिम महाराष्ट्रातल्या ज्या पाच जिल्ह्यामध्ये ह्याचं कार्यक्षेत्र आहे त्यामध्ये घराची चांगली बांधणी या ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून केली जाईल एवढ्याच या जा ठिकाणी आपल्याला सांगावचं वाटतं माडाची पहिली पण सवलत निघाली होती मात्र काही लोकांना अजून गोंधळ नाही सहा महिन्यापूर्वी इथं झाला होता आढावा आहे का मी अजून काही माहिती घेतली नाही आपल्या आपल्याबरोबर चर्चा झाल्यानंतर हां चर्चा झाल्यानंतर मी खाली जाऊन आम्हाला प्रेझेंटेशन दिलं जाईल एक दोन दिवसानं पुन्हा किंबहुना चार तारखेला तुमचा तार कार्यक्रम आहे त्यावेळेला येऊन दिवसभर थांबेल एक दोन दिवसा जसा वेळ मिळेल तसा मी आढावा घेईल आणि आढावा घेतल्यानंतर याबद्दल काही भाष्य करू शकतो म्हणाले पत्ता कट झाला नाही अशी परिस्थिती नाही पण काल अमोल की झालेल्या काय बॉलिंग करायची त्यांना पद आहे आता असतानाही माझं पत्ता कट झालेला नाही असं म्हणण्याची असं गोळवण करण्याची वेळ येते आता अमोल ठरवायचं का रनआउट कोणाला करायचं आणि कोणाला उमेदवारी द्यायचं आमचा आम्ही बघू ना आमचा पक्ष आहे आमची महायुती आहे आम्ही ठरवू त्याला कोणी अधिकार दिले आमचा आम्ही पाहू ना त्याचा तसा काही विषय नाही आणि ज्यांना बोलायची सवय आहे ते बोलत राहतात असंबंधपणे बोलत राहतात आता परवा त्याच्यात आदल्या दिवशी तर राहुल काय ते रोहित पवार म्हणाले आता त्यांचं पद मिळालंय तर आता ते उभे राहणार नाहीत चला आमचं टेन्शन गेलं याच्यावर ओळखा तसंच याचा विषय आहे दादा तुम्ही ठीक आहे तुम्ही म्हटलात की पदाचा काही अडचण नाही आहे काही नाही आहे तुम्ही लढणार नक्कीच आहे जी पाच वर्ष तुमची तयारी सुरू आहे परंतु कालही असं आहे की म्हणजे ते प्लस पॉईंट आहे तुमच्या दृष्टीने की ही जागा काही त्यांना सोडणार नाही आहे म्हणजे त्यामुळे ती तुम्हाला मिळण्याची जास्त शक्यता आहे तर माझं एवढंच म्हणणं आहे की समजा जर दादांनी जास्तच लावला आणि त्यांनी ती त्यांच्याकडं घेतली तर तुम्ही कसं लढणार पवित्र मला एक सांगा युतीचं चर्चा कशी होते की एक नंबरचा उमेदवार त्या मतदारसंघातला तो आपल्याकडं नाही आहे तो तिकडं आहे मग साहजिकच ती जागा दोन नंबरची मतं कुणाला मिळाली आहेत तर शिवसेनेला मिळाली आणि मुख्यमंत्र्यांचा पहिल्यापासून स्टँड आहे की त्यांचा उमेदवार जर आलेला नाही मग ती जागेवर ते क्लेम करू शकत नाही अर्थात याच्यानंतरही उद्या दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी ठरवलं की ही जागा अजित पवारला जाईल किंवा ही जागा भाजपला जाईल तर त्याप्रमाणे तसं नियोजन होईल त्याला काय आम आमची त्याला काय हरकत नसणार आहे माझी भूमिका मी तुम्हाला सांगितलं की ह्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी होण्यासाठी जो कोण उमेदवार असेल त्या उमेदवाराचं काम आम्ही सगळ्यांनी करायचं साहजिक आहे उद्या अजित पवारांनी कुठलाही उमेदवार द्यावा आम्हाला माझे मुख्यमंत्री जे सांगतील त्या पद्धतीने आम्हाला काम करावंच लागणार मात्र आता तिथं तुमच्या मतदारसंघामध्ये पवार आणि दिलीप वसे पाटलांच्या सरकार तुमचं काम सुरू आहे काय हे बघा ह्या नुसत्या चर्चा आहेत सुनेत्रा पवार काही उभे राहतील शिरूरमधून असं काही चित्र दिसत नाही वळसे पाटील उभे राहतील असंही काही चित्र नाही पण झालंच तर ठीक आहे ना जो त्यांच्या विषय त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे आणि माझा निर्णय मी सांगितला आहे मी महाविकास आघाडीचा महायुतीचाच उमेदवार जो असेल त्याचं काम करणार

उद्या तिन्ही पक्षांना एकत्रित बसून ठरवलं जो निर्णय होईल तो जेव्हापासून जे महायुती अजित पवार आले तेव्हापासून अमोल कोल्हे आणि अजित पवार यांचे टीकाटिपणी सुरू आहे त्याच्यामुळे तुमची अडचण वाढली का मूळ शिवसेने अजिबात का काही नाही तो त्यांचा विषय आपसातला आणि शिरूर मध्ये सभाही घेतात जास्त अजित पवार मला नाही वाटत अजित पवारांनी कुठे जास्त सभा आहे त्यांची मग असू दे ना पक्षाचं काम आहे त्यांचे आमदार आहे तिथं जुन्नरला त्यांची सभा झाली त्यांचा आमदार आहे काल त्यांचे प्रदेशाध्यक्ष हो ठीक आहे ना आम्ही सुद्धा मागणार आहे शिंदे साहेबने मला सांगितलंय सुरुवातीपासून की तुम्ही काम थांबवू नका नाही चाल सगळं मान्य आहे पण दोघेही अडून बसले तर जागा शेवटी तुम्हाला लढायचंय म्हणजे माग जसं एकोणीसला ऍडजस्टमेंट झाली होती तुमचा उमेदवार त्यांना एक्सीज ऑफर मध्ये तसं काय होऊ शकतं का हे विषय तिनीही पक्ष एकत्रित बसून जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य राहील एक्सीज ऑफरला तयार राहतो मी नाही माझा पक्ष जे ठरवेल तो निर्णय मला मान्य राहिलं तिकीट मिळून नाही मिळून उमेदवार नाही नाही असं नाही म्हणालो मी उमेदवार आहे आमच्या पक्षाला उमेदवारी मिळणार आहे त्यामुळे तो विषयच नाही असं मी म्हणालो आता एक नंबरचा उमेदवार पण आहे तिथं कोल्हे त्यांच्याबद्दल काय वाटतंय निवडून येणार नाही एवढी तुम्ही खात्री घेताय म्हणजे काय वाटतंय असं ते येणारच नाही निवडून किंवा तुम्ही उमेदवार जरी दिला दुसऱ्याचा उमेदवार आला तरी तुमचाच उमेदवार निवडून येणार अशी तुम्हाला खात्री आहे का <laughs> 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 म्हाडाकडे येऊया काम का कामकाजाचा दर्जा बाबत लोक नाका मोरतात किंवा चांगलं नसतं किमान पश्चिम महाराष्ट्रात पाच जिल्ह्यात म्हाडाची घरं खाजगी विकसनासाठी खाजगी बिल्डर चांगली राहतील चांगली होतील त्या दृष्टीनं काही तुमच्या डोक्यात नक्कीच मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये जे जे काही चांगलं होईल करता येईल दर्जेदार घर मी तुम्हाला सुरतलं दर्जेदार घराची बांधणी म्हाडाच्या माध्यमातून करण्याचा माझा पहिल्यापासूनचा प्रयत्न पहिल्यापासून आणि मुख्यमंत्र्यांचं ह्या प्रकल्पासाठी ह्या कामासाठी पूर्ण पाठबळ आहे की हा जे पद हे आहे लोकसभेच्या लोकसभेची संहिता लागेल तीन आठवड्यात ती संपली नाही विधानसभेची लागेल पुरेसा कालावधी मिळेल कारण त्या कालावधीत तुम्ही जे काय आता नियोजन केले दर्जेदार गृह देणार किंवा कामं करणार ती कशी करणार म्हणजे काय नियोजन तुम्ही तसं आखलंय का केलं नाही ठीक आहे आचारसंहिता तर चालूच राहील पण याचा अर्थ काम माझं बंद राहील असं काही नाही लोकसेवेला निवडून आलं तर मग पुढचा पक्ष ठरवेल काय करायचं तुम्ही काळजी करू नका माडा आता विकास मंत्री शेंदे साहेब आहेत ते विचार करून सगळं करतील आणि कसं झालं दादा की दर्जेदार ता, गृह आधुनिक काय तुमच्या आता तुरा? मला आजच मी चार्ज घेतो हो पहिला त्या अधिकाऱ्यांकडनं आढावा घेईल आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा आपल्यावर बसेल दादा एवढं सगळं होऊ नये अमूल कुल्य मात्र तुमच्यावरती टीका करण्याचं काय थांबत नाही सात त्याला भीती वाटते का अमूलकुल्यनं कुठल्याही सगळ्यांमध्ये भीती नाही खरं म्हणजे त्यांना गेल्या पाच वर्षात ते त्यांचा अपयश झाकण्यासाठी मोठ्या आवाजामध्ये बेबीच्या डेटापासून ओरडून टीका करणं आता ते कालच्या सभेमध्ये पाहिलं इतक्या मोठ्या आवाजात त्यांचं भाषण जे झालं त्याचं एकमेव कारण की आपल्याला जमलं नाही पाच वर्षात सुरुवातीला काय सांगितलं की मी निवडून आल्यानंतर मालिका विश्वाला रामराम करेल तर त्यांनी खासदारकीलाच रामराम केला नंतर पाचही वर्षात एकही काम केलं नाही एकही रुपयाचं काम नाही हो मध्येच रजा घेतली थी थी मी मंजूर केलेली सगळी कामं ती आज ती त्यांची कामं म्हणून दाखवतात माझ्याकडे कागदपत्र पुरवाई ह्यासाठी मी आहेत नॅशनल हायवेचे सगळे कागदपत्र आहेत मी केलेले मंजूर केलेले पाचवी बायपासेस पाचवी बायपासेसचं नितीन गडकरी यांनी लोकसभेमध्ये केलेलं स्पष्टीकरण की नाशिक फाट्यापासून आळे फाट्यापर्यंत जे बायपासेस आहेत हे खासदार आढळराव यांच्या मागणीवरून आम्ही मंजूर केले त्याचे टेंडर काढले तुम्ही केलेल्या कामाचे ते क्रेडिट घ्यायला तुम्ही कमी पडले का हे बघा हा आम्ही चीपपणा करत नाही लोकांना माहिती आहे माझ्या जनतेला माहिती आहे क्रेडिट कोण घेतो जो करत नाही तो क्रेडिट घ्यायचा प्रयत्न करत असतो हे बघा बैलगाडा शर्यतीच्या संदर्भामध्ये खूप मोठा इतिहास आहे बैलगाडा शर्यतीचं आंदोलन त्याचं प्रवास आंदोलनाचा प्रवास किती मोठा आहे माझा सतरा वर्षापासून आंदोलनाचा प्रवास आहे आज अचानक एक माणूस उभा राहतो त्या आंदोलनामध्ये माझ्यावर चार केसेस आहेत आंदोलन शेतकऱ्यांनी आंदोलन केले इतकी मोठी आंदोलन केले त्यावेळेला हे कुठं होते मी लोकसभेमध्ये प्रायव्हेट मेंबर बिल मांडलं जवळजवळ चार वेळा त्यावेळेला हे कुठं होते त्यांनी तीन वाचणं केली मी सहा वाचणं केली ह्या विषयावर पण आमच्या दृष्टीनं यांचं काय म्हणणं की मी एकट्यानं केलं माझ्या नावावर केसेस आहेत चार केसेस सुरुवातीला दोन हजार पाचला बैलगाडा शर्यत बंद झाली मी माझ्या पैशानं कोर्टमध्ये लढलो जिंकलो दोन हजार बाराला पुन्हा बैलगाडा शर्यत बंद झाली सुप्रीम कोर्टामध्ये गेलो पुन्हा मी जिंकलो दोन हजार चौदाला बंद झाली त्याच्यानंतर हे ग्रस्त कधी काही दिसले नाही आता अचानक त्या चौदाच्या आणि एकवीसमध्ये या सात वर्षामध्ये अनेक लोकांचं योगदान आहे आंदोलन आहेत शेतकऱ्यांनी रस्त्यावर आलेले आहेत महेश लांडगेचं योगदान आहे शरद सोनवणे आहेत स्वर्गीय आमदार सुरेश गोरे आहेत या सगळ्यांनी आंदोलन केले नाही त्यावेळेला हे कुठं होते यांच्या अंगावर एकही केस नाही हे कुठल्याच आंदोलनात सहभागी नाही आहे शेतकऱ्यांचा हा अपमान आहे तुम्ही आमच्या दृष्टीनं राजकारण नाही हो। सगळं काय झालं मी म्हणे मी एकट्यानं केलं आमच्या दृष्टीनं राजकारण आहे हा जी। जीव आमच्या जिवळ्याचा प्रश्न आहे बैलगटात आणि याच्यात राजकारण आणू नये शेतकऱ्याचा अपमान करू नये एवढंच मला त्यांना सांगा तिकीट मागण्यासाठी मला या गटात जाऊ की त्या गटात जाऊ अशी वेळ माझ्या वेळा आहे कुठल्या गटात माझा शिवसेना एकच पक्ष आहे मी पक्ष सोडला नाही त्यांनी मनसेतून शिवसेना शिवसेनेतून राष्ट्रवादी राष्ट्रवादीतून परत अजित पवारांकडून गेले शपथविधीला हजर राहिले सह्या केल्या स्टॅम्प पेपरवर परत बाहेर आल्यावर वळसे पाटील आणि सुधीर मुनगट्टीवार यांच्या पाया पडल्या आशीर्वाद घेतले आणि दोन दिवसांनी शरद पवार गटाकडे तर त्यांनी पक्ष बदलले मी नाही बदलला मी शिवसेनेतच आहे अधिकृत शिवसेना ही आमचीच आहे चिन्ह तेच आहे शिवसेनेमध्ये बंद झालं एकनाथ शिंदे शिवसेनेतून बाहेर पडले काही दिवस तुम्ही उद्धव ठाकरे सोबत होते मात्र काही अज... दिवसानंतर तुम्ही निर्णय घेतला आणि तुम्ही एकनाथ शिंदे की आ... महाविकास आघाडीमध्ये ती जागा जी आहे राष्ट्रवादी काँग्रेसला सुटे ही भीती तुमच्या मनामध्ये होती त्यामुळे तुम्ही परत एकनाथ शिंदेकडे गेला सुरुवातीला तुम्ही उद्धव तुमचा काहीतरी मोठा गैरसमज आहे मी उद्धव ठाकरे बरोबर असताना सुद्धा त्यांना स्पष्ट सांगितलं होत की ही जागा जरी राष्ट्रवादीची असेल तर त्यांच्याबरोबर संघर्ष करायला नको मी आपला शांत बसेल मला पक्षाचं काहीतरी काम द्या नाही तिकीट मिळालं तरी चालेल मला शिवसेनेबरोबर राहायचं आहे दुसरी काहीतरी जबाबदारी द्या पण त्यांच्याबरोबर ह्या जागेवरून संघर्ष करू नका मला नाही लोकसभा मिळाली तरी चालेल ह्या मतदारसंघात तीन वेळा निवडून आलेलं आहे हे स्पष्ट अजूनही तुम्ही उद्धव ठाकरे यांना विचारू शकता मी तिकीटासाठी नाही आलो आहे मी आज जो फिरतो आहे मतदारसंघामध्ये उद्या नाही तिकीट मिळेल तर नाही मिळाली माझ्या दृष्टीने मी का फिरलो आहे तिकीटाच्या लालचीसाठी नाही माझा पंधरा वर्षाचा लोकांचा सहवास आहे लोकांचं नातं आहे माझ्या दृष्टीनं नुठी मोठं तिकिटासाठी नाही आज पंधरा वर्ष लोकांची नाळ जुळलेली माझ्याशी गावागावामध्ये माणसा माणसामध्ये आपला माणूस म्हणून लोक मला ओळखतात घरातला माणूस म्हणून मला ओळखतात ते संबंध नातेसंबंध असल्यासारखं आहेत म्हणून उद्या नाही तिकीट मिळेल तर काय माझं बिघडतं मी राष्ट्रवादीचा प्रचार करणार म्हणून नाही तिकीट मिळालं राष्ट्रवादीचा करणार आणि भाजपचाही करणार काय राष्ट्रवादी जागा, जागा मागितली तर, तर मी एकनाथ शब्दाच्या पुढे जाणार नाही बोलणं होतं ना, हो ना मला डीपीडीसी मध्ये निधी हवाय साखो पूल पाहिजे रस्ते पाहिजे असं बोलणं झालं माझं बोललं जागरणी असा आहे शिरू मधून लढत अमोल विरुद्ध दादा आहे, फक्त चिन्ह कुठलं हा विषय आहे ते फायनल कधी नको आपल्याला मी शिवसैनिक आहे मी शिवसेनेत आहे एकनाथ शिंदे साहेबांचा मी शिवसैनिक आहे त्यामुळं अर्थात धनुष्यबां धन्यवाद